हिरावाडीतील साधनाताई पाटील यांच्या घरी गणरायाचं भव्य आगमन, महिलांचा उत्साहवर्धक सहभाग. हिरावाडी परिसरातील शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्त्या साधनाताई पाटील यांच्या घरी यंदा गणरायाचं आगमन मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणात झालं. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी परिसरात आनंदाचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळत आहे. साधनाताई पाटील गेल्या अनेक वर्षापासून शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहेत. कोरोना काळात त्यांनी गोरगरिबांना मदत करण्यासाठी निस्वार्थ भावनेने सेवा आणि अन्नदानाचं कार्य केलं आहे. अन्नधान्य, औषधे आणि इतर आवश्यक साहित्य पुरवून त्यांनी अनेक कुटुंबांना आधार दिला आहे. त्यांच्या या कार्यामुळे त्या परिसरातील महिलांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साधनाताई पाटील यांनी महिलांसाठी विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, हळदी कुंकू समारंभ तसेच विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक उपक्रमामधून त्या महिलांना एकत्र आणून समाजात एकोपा वाढवतात. गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या घरी आकर्षक सजावट, रंगीबेरंगी रांगोळ्या आणि सुंदर आरास करण्यात आली आहे. महिलांच्या सहभागाने विशेष पूजा अर्चा आणि आरत्या सादर करून बाप्पाचं स्वागत करण्यात आलं. हिरावाडी परिसरात साधनाताई पाटील यांचा गणेशोत्सव हा नेहमीच आकर्षणाचा विषय ठरतो आणि यंदाही महिलांनी उत्साहाने उपस्थिती लावली आहे.
नमस्कार. प्रथम मी नाशिक लोकशाही न्यूजचे माझ्या घरी आल्याबद्दल स्वागत करते. बघा, आज गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये गणेशाचं मोठ्या थाटामाटात आगमन झालेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्या गणरायाचं छान असं स्वागत करत असतो. मी देशवासियांना या गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि गणरायाला मी एकच आराधना करते की सर्व जनतेसाठी देवबाप्पाने सुख समृद्धी आणावी, जनतेवर कुठलंही संकट येऊ नये, अशीच मी देवरायाला, गणरायाला प्रार्थना करते.
तसेच दरवर्षी मॅडम महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत असतात. गणेशोत्सव असो, नवरात्र असो, दिवाळी, दसरा, महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करीत असतात. तर आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊया.
महिलांसाठी सर्वांचा महिलांचा प्रश्न असतो आरोग्याचा. त्या दृष्टीने मी महिलांसाठी अनेक ठिकाणी आरोग्य शिबिर घेत असते. त्याचबरोबर जे विद्यार्थी असतात शाळेत जाणारे, ज्यांची परिस्थिती नसते, अशा विद्यार्थ्यांसाठी पण आम्ही शालेय ज्या उपयोगी वस्तू असतात यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर आपण आता बघितलं, 4 वर्षापूर्वी करोना आला होता, त्या काळातही आम्ही धान्य वाटप, नंतर कपडे वाटप किंवा जे रुग्णांसाठी ज्या अत्यावश्यक सुविधा पाहिजेत त्या पुरवल्या आहेत. अशा पद्धतीने अनेक सामाजिक छोटे मोठे उपक्रम आम्ही राबवत असतो. सण म्हणजे समजा दिवाळी असेल तर उटणं वाटप, दसऱ्याच्या वेळेस पण.